आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. नगर मनमाड रोडवरील वांबोरी फाट्याच्या जवळ श्री माधव दगडू कुसमुडे यांच्या विहिरीमध्ये अज्ञात व्यक्तीचा मृतदेह आढळून आला आहे. त्यामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. श्री मिनीनाथ कुसमुडे यांच्या विहिरीची मोटर चालू करण्यासाठी ते गेले होते. त्यांना यावेळी मृतदेह तरंगताना दिसला. त्यांनी त्वरित पोलीस पाटील खंडू जाधव, माजी कृषी अधिकारी आर डी माने आणि तंटामुक्ती अध्यक्ष अनिल गिरे यांना माहिती दिली. दरम्यान माहिती मिळताच पोलिसांचं पथक घटनास्थळी दाखल झालंय. इंदिरा गंगे आणि त्यांच्या सहकार्यांच्या मदतीनं दोरीच्या साहाय्यानं मृतदेह बाहेर काढण्यात आला. प्राथमिक अंदाजानुसार मृतदेह चार ते पाच दिवसांपासून पाण्यामध्ये होता. पाण्यात जास्त दिवस राहिल्यानं माशांनी चेहरा आणि शरीराचे काही भाग खाल्ल्यामुळे मृताची ओळख पटवणं कठीण झालंय. या प्रकरणी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे तसेच P S I Phadwal, Ashok Zine Chaudhari, Baban Rathod आणि सुनील निकम हे तपास करत आहेत.
मी रामदास दारकू माने, राहणार धांबोरी, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर येथील रहिवासी असून आज सकाळी साडेसातच्या दरम्यान श्री माधव दगडू कुसमडे यांच्या गट नंबर एकशे बासष्टमध्ये त्यांचे चिरंजीव नवनाथ हे मिनीनाथ कुसमडे हे सकाळी विहिरीवर मोटर चालू करण्यासाठी गेले असताना त्यांना विहिरीमध्ये एक अनोळखी पुरुषांचं प्रेत आढळून आलं आणि त्यांनी सकाळी साडेसातच्या दरम्यान मला सकाळी फोन केला. त्यानंतर मी आमचे गावचे पोलीस पाटील खंडूरावण जाधव यांना फोन करून या बात या खबर दिली. त्यानंतर त्यांनी संबंधित पोलीस स्टेशनला खबर देऊन सबंध संबंधित पोलीस स्टेशनचे अधिकारी या ठिकाणी समक्ष हजर झालेत. आता संबंधित प्रेताची काय ओळख पटू शकली नाही, कारण ते कुजलेल्या अवस्थेत बऱ्यापैकी आहे, त्यामुळं ओळख पटवणं जरा अवघडच आहे आणि त्यांचा पुढील तपास आता आपले पोलीस स्टेशन वांबोरीचे श्री जिने कॉन्स्टेबल हे करत आहेत.
सचिन गडाख, सी चोवीस तास, वांबोरी. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.